महानगरपालिका आणि जिल्हा परिषदांच्या निवडणुकांमध्ये काही ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसची आघाडी होईल तर काही ठिकाणी ही आघाडी होणार नाही, हे ज्या त्या परिस्थितीवर अवलंबून असेल, असं स्पष्टीकरण राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते ajit pawar यांनी आज सोलापुरात दिलं.
सांगितलं की प्रत्येक ठिकाणची परिस्थिती वेगवेगळी आहे. काही काही जिल्ह्यात, काही काही शहरामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस हेच ह्याच्या पाठीमागच्या काळात एकमेकाच्या विरोधात लढलेले आहेत. काही ठिकाणी एकत्र मिळून भाजपा शिवसेनेच्या विरोधात लढलेले आहेत. त्या त्या ठिकाणची राजकीय पार्श्वभूमी आजच्या घडीला वेगवेगळी आहे हे आपल्याला पण ज्ञात आहे. त्याला अनुसरूनच मी जसं सांगितलं की जिल्ह्यामध्ये ग्रामीण भागात काही तालुक्यांमध्ये 100% आघाडी करण्याची भूमिका ही काँग्रेसच्या पण तिथल्या प्रमुखांच्या मध्ये आणि राष्ट्रवादीच्या पण प्रमुख आहे. पण काही ठिकाणी जिथं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी स्ट्रॉंग आहे तिथं ते कदाचित ती भूमिका.
यावेळी ajit pawar यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर सुद्धा जोरदार हल्लाबोल केला. महात्मा गांधींचा चरख्यावरील फोटो काढून स्वतःचा फोटो तिथं लावल्याबद्दल त्यांनी पंतप्रधानांवर टीका केली. त्याचबरोबर सेनेनं एकीकडे सत्तेत सहभागी व्हायचं आणि दुसरीकडे सामन्यातून टीका करायची या भूमिकेवर सुद्धा जोरदार टीका केली.
नरेंद्र मोदी कसे काय आलेले आहेत? हे एवढे मोठे महात्मा झाले का? हे कशा म्हणजे काय चाललंय काय? शिवसेनेचं मुखपत्र म्हणून जे saamana ओळखलं जातो त्याच्यामध्ये पण ह्याच्या संदर्भात रोज अग्रलेख लिहिले जात आहेत, रोज ह्याच्या संदर्भामध्ये फटकारलं जात आहे. आता एकीकडे केंद्रात पण हे सरकारमध्ये आहेत, राज्यात पण सरकारमध्ये आहेत आणि पुन्हा इकडे दुहेरी भूमिका घ्यायची हे लोकांना पटत नाही ना. मग तुम्हाला जर पटत नसेल तर तुम्ही सरकारमधनं बाहेर जावा आणि विरोध त्या ठिकाणी करा. तुम्ही सरकारमध्ये पण राहणार, तुम्ही मांडीला मांडी लावून पण बसणार आणि पुन्हा आत्ताच्या सरकारने घेतलेल्या ह्या निर्णयाला तुम्ही विरोध पण करणार. जनता काही इतकी दुधखुळी नाहीये.
माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्या आदेशानुसार सोलापूर महानगरपालिकेमध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादीची आघाडी होईल, मात्र जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत हे चित्र दिसणार नाही असं सुद्धा त्यांनी आज स्पष्ट केलं. तेच चित्र राज्यात सुद्धा असेल. Deepak Homkar, online Lokmat, Solapur.